आज या ठिकाणी सोलापूर शहर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या राष्ट्रवादी भवनमध्ये आमचे पक्षाचे जनरल सेक्रेटरी प्रमोद दादा भोसले यांनी आम्हाला या ठिकाणी सोलापूर शहर जिल्हा अध्यक्ष आदरणीय संतोष पवार असतील, कार्याध्यक्ष म्हणून मी असेल, आम्हाला दोघांना या ठिकाणी त्यांनी स्वागतपर सत्कार आमचा या ठिकाणी केला. आणि आजपासून सोलापूर शहराच्या तमाम अठरा पगड जाती समाजासाठी हा राष्ट्रवादी भवन सकाळी सहा सकाळी दहा ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत सर्वसामान्य जनतेसाठी हे खुला असेल. कालच्या मेळाव्यामध्ये आमचे पक्षाचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार असतील, राज्याचे प्रमुख आदरणीय सुनीलजी तटकरे साहेब असतील, या दोघांच्या मार्गदर्शनाखाली, नेतृत्वाखाली सोलापूर शहरा शहराच्या सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नासाठी प्रश्नाची सोडवणूक करण्यासाठी अध्यक्ष व कार्याध्यक्ष या ठिकाणी दररोज उपलब्ध असतील आणि आमच्याबरोबर महिलाची टीम, बाकीचे फ्रंटल सेलचे अध्यक्ष या ठिकाणी उप उपलब्ध असतील.